नमस्कार एस मत के एन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आता आपण बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून येवल्यातील प्रसिद्ध श्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर क्षेत्रिय यांनी बदलतं युग आणि आपलं येवला शहर याविषयी काही मत मतांतरं व्यक्त केली आहेत दरम्यान त्यांनी ही काय मतं व्यक्त केली आहेत आणि याचा आपल्या येवला शहर व तालुक्याला काय फायदा होणार आहे ते आपण पाहूया नमस्कार मी डॉक्टर चंद्रशेखर क्षेत्रिय येवला येवला मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचा अध्यक्ष त्याचप्रमाणे येवला आय एम एचा अध्यक्ष येवला शाखेचा त्याचप्रमाणे राष्ट्रवादी डॉक्टर सेलचा अध्यक्ष ह्या नात्याने दोन गोष्टी आपल्याशी हितगुज करी इच्छितो प्रथमत आता हा जो ओला दुष्काळ आपल्या पूर्ण महाराष्ट्रावर आलेला आहे त्यामध्ये सरकार जी मदत करत आहे त्याबद्दल मी सरकारचे पहिले तर आभार मानतो आणि दुसरी गोष्ट केवाय सी करून जी मदत चालू आहे त्याने मला जास्ती आनंद होतो कारण असं की ते डायरेक्ट जो अमाऊंट आहे किंवा पैसा आहे तो जो आहे तो शेतकऱ्याच्या खात्यावर जावा अशी माझी मनोमन इच्छा होती त्याप्रमाणे सरकार वागत आहे एवढ्याकडनं मला पुढच्या या अपेक्षा आहेत भावी काळामध्ये तर एवढ्याची जी, जी परिस्थिती आहे ती पुढं चालून चंदीगडसारखं वातावरण इथं निर्माण व्हावं त्याचाच मतितार्थ असा मला सांगता येईल की चंदीगडमध्ये जी आपली दळणवळणाची योजना आहे तर ती दळणवळणाची योजना जी आहे ती आपले समजा आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आपले भाग्य छगन भुजबळ साहेब आपल्याला सगळे रस्ते तसे करून देतील आपल्याला सगळे सिग्नल सगळीकडे लावून देतील पण आपल्याला स्वतःला नागरिक म्हणून पण जबाबदारी घेण्याची आवश्यकता आहे की आपली घाण आपणच उचलायची आपली गाडी आपणच स्लो करून चालवायची लोकांना धक्का लागणार नाही असं आपण बघायचं आणि त्याचबरोबर सिग्नलचे पालने आपण स्वतःच करायचे कारण बनून तर लोक देतील आपल्याला किंवा साहेब देतील आपल्याला सगळं करून पण ते व्यवस्थित ठेवणे आणि वापरणे शेवट जे आहे ते आपल्या हातात आहे ही झाली येवल्यापुरती मर्यादित गोष्ट त्याचबरोबर दोन हजार सत्तावीस मध्ये जे आहे नाशिकमध्ये कुंभमेळाचा नियोजन होत आहे त्याच दृष्टिकोनातून साहेबांनी जे आहे दोन विमान ज्या आहेत तिथं वाढवण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे मोदी सरकारकडे आणि तो मान्य होईल त्याचा परिणाम असा होईल की नाशिक जे आहे ते जगाच्या नकाशावर चालल्या जाईल विमान जे जा आहेत तिथं उतरली की त्याच दृष्टीकोनातून ते एवढ्यापर्यंत पण येतील आपला पण रस्ता बनतो आहे सत्तावीस पर्यंत तो बनवून तयार होऊन जाईल म्हणजे आपल्याला नाशिकला आणि नाशिकतून जगाची बाजारपेठ मो ओपन होऊन जाते एकदम सुंदर आणि सोपं झालेलं आहे ते आणि पुढं चालून मला खूप अपेक्षा आहे की महाराष्ट्र सुद्धा जो आहे त्यांनी प्रगतीपथावर जसं समृद्धी महामार्गाने आपण गेलेलो आहे तसच जे आहे आपल्याकडं जे वंदे भारत सुरू झालेले आहेत त्या ज्या ट्रेन्स आहेत अजून त्यांची संख्या वाढवावी जेणेकरून दळणवळण वाढलं की आपली आर्थिक प्रगती निश्चित होणार आहे महाराष्ट्र संपल्यानंतर भारताचा जर विचार आपण करायला गेलो तर भारतामध्ये जे आहे ते आपल्याला जे ऊर्जा स्रोत आहेत मूळ ऊर्जा स्रोत आहेत त्यांची जी आहे ऊर्जा स्रोत सापडणे व त्याच्यावर काम करणे हे आपल्याला आवश्यक आहे ऊर्जा स्रोताचा जो महत्त्व आहे ह्या ज्या ज्या देशांनी ओळखलं समजा अमेरिकेने पहिले ओळखलं तर ते देश हे महासत्ता झालेले आहेत ज्या देशांनी ते ओळखलं नाही ते मागं राहिलेले आहेत आपण ते आता ओळखत आहोत आणि आपण पुढं चाललेलो आहोत आताच आपल्याला जर उदाहरण द्यायचं ठरलं तर भारत आणि अमेरिकेमध्ये बी टी ए करार मंजूर झालेला आहे ज्याच्यामध्ये भारताची आणि अमेरिकेची जी ट्रेड आहे ती ट्रेड फेब्रुवारी महिन्यापासून सुरू होत आहे तर ही ट्रेड आपण सुरू करतो आहोत समजा यु एस ए चे जे प्रेसिडेंट आहेत त्यांनी चायनावर जे आहे जो टेरेफ लागू केला तो त्यांना एकाच दिवसात मागं घ्यावा लागला कारण चायनाकडे जे आहे ते रेअर एलिमेंट जे आहेत त्याचं प्रमाण खूप जास्ती आहे ते रेअर एलिमेंट म्हणजे काय तर उद्या चालून जे आहे ज्या बॅटरीज करता वापरण्यात येणारा जो थेलियम नावाचा जो पदार्थ आहे जो आपल्याकडं अजून त्याचा रिसर्च चालू आहे तर युरेनियम पासन थेलियम पासन जे आहे त्यांना पुढे जाता येणार आहे त्यांच्याकडे ते स्रोत अवेलेबल झालेले आहे म्हणून त्यांच्यावर लादण्यात आलेली जी टेरेफ होती ती ट्रम्प साहेबांना मागे घ्यावा लागली आपल्याला थोडं जे आहे अजून आत्मनिर्भर व्हायला वेळ लागणार आहे त्याचबरोबर तुम्ही म्हटलात आता विचारलं की साहेबांना जे तुम्ही पुस्तक दिले त्याच्यामध्ये नेमकं काय का होतं तर नेमकं त्याच्यामध्ये तेच होतं पहिली गोष्ट म्हणजे एक युद्ध असतं हे जे शस्त्रास्त्राने लढलं जातं आणि दुसरं युद्ध जे असतं ते जे आहे आपण आपल्या मध्ये काही आजार तयार करतात काही देश आणि दुसऱ्या देशांवर ते त्याचा वापर करतात हे जे आहे पहिले महायुद्धापासून जे आहे हे चालत आलेलं आहे आता मागचा जो पिरियड मध्यंतरचा आपला खराब गेला त्याचा मला संदर्भ द्यायचा आहे तर तुम्हाला लक्षात आला असेल मला काय म्हणायचं आहे याला म्हणतात जैविक युद्ध जैविक युद्धाच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे सगळं केलं होतं त्याचबरोबर जे आहे आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की आपल्याला पुढं जायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना बरोबर शांतीच्या मार्गानेच पुढं जावं लागेल गौतम बुद्ध जे आहेत तेच आपले आदर्श शेवटपर्यंत राहणार आहेत त्याचबरोबर आता मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे हेल्थवर हेल्थ म्हणजेच तुमची प्रकृती त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही तणाव व्यतिरिक्त जीवन जगण्याची शैली तुम्ही जर अवलंबली तर तुम्ही शंभरीपर्यंत निश्चित तुम्ही पार करू शकता शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे लॅप्रोस्कोपीवर लॅप्रोस्कोपी जी पुढं चालून जी आहे जी फक्त आता रोबोटिक सर्जरीकडं जाणार आहे विथ टेक्टाईल फीडबॅक हा याचा मतितार्थ गर्भार्थ मी तुम्हाला सगळं सांगितलंय हॅपी दिवाळी ऑल ऑफ यू मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल स्मार्टफोन ब्रँड असो कोणताही खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच मोबाईल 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल